एका एका स्त्रीनी करणं म्हणजे बाकीच्या स्त्रियांनाही ते लज्जास्पद ती गोष्ट आहे. सोशल मीडिया हा एक प्लॅटफॉर्म असा आहे की तिथे कला साजरी करा ना तुम्ही, तुमच्यातली जी कला आहे ती दाखवा, तुमच्यात जे टॅलेंट आहे ते दाखवा.
बरोबर. हं.
आता लोक काय करतायत की नाही व्हायरल म्हणजे त्यांच्या डोक्यात काय बसले की व्हायरल जाईल. अरे पण ह्याचा समाजावर किती परिणाम होतोय. तुमचे व्हिडिओ लहान लेकरं बघतायत,
बरोबर.
ती म्हणजे नकोशी वाटतात बघायला आणि ती लहान लेकरांच्या हातामध्ये समोर येते तर त्यांनी काय घ्यायचं त्याच्यामधनं. सोशल मीडियामध्ये ह्या काहीतरी बंदी त्यांनी काहीतरी इन्स्ट्रक्शन घालायला पाहिजे. बर्बाद होतीये तरुण पिढी, आता बऱ्यापैकी वाया जातीये सोशल मीडियाच्या नादामध्ये.
बरोबर.
त्याच्या समोर करतायत. आता जर एखाद्या लहान मुलाने तो व्हिडिओ बघितला तर त्यांनी काय घ्यायचं त्याच्यामधनं.
बरोबर.
पण तो जितका वाईट मार्गाने जातोय तो बंद व्हायला पाहिजे. आपण फक्त सोशल मीडियावर व्हायरल होतोय हेच एक त्यांच्या डोक्यात बसलेले.
बरोबर.
अरे पण तुम्हाला तुमची पण स्वतःची लेकरं बघतायत, तुम्हाला खाली कमेंट्स काय टाकतोय, तुम्ही फक्त व्ह्यूज बघू नका. तुम्ही व्हायरल जाताय, तुमचा चेहरा लोकांसमोर येतोय, पण तो कशा पद्धतीने येतोय. खूप घाणेरडे असतात, कारण आपल्याला त्यावरनं कळतं लोकांनाही हे मान्य नाहीये, पण आता येतंय ना ते समोर.
बरोबर.
आपली संस्कृती जी भारताची संस्कृती आहे ती जपायला खरोखर आपण प्रयत्न करायला पाहिजे. करताय तर तो खरंच मला तळमळ होते हे सगळं बघून की तिच्यात तेवढी शक्ती आहे, मग तुमची शक्ती तुम्ही का घालवताय? तुम्ही ती शक्ती दाखवत नाहीये, तुम्ही वेगळंच काहीतरी दाखवताय.
बरोबर.
तुम्ही एक
आहे त्यांचे अनेक गवळणी आहेत, सोशल मीडियावर गाणे आहेत, हे सुद्धा प्रसिद्ध आहेत. तर काय सांगाल ताई, सोशल मीडियावर ज्या पद्धतीनं एकीकडं सांप्रदायिक असतील, लोकांना प्रेरित करणारे व्हिडिओ असतील, हे व्हायरल होतात. त्याचबरोबर कुठेतरी सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ व्हायरल होतात जे की लहान मुलांपर्यंत, महिलांपर्यंत किंवा वृद्ध लोकांपर्यंत सुद्धा पोहोचत आहे. त्याचा कुठेतरी दुष्परिणाम होतोय असं वाटत नाही?
खूप आहे. म्हणजे आपण जितकं म्हणतोय की जितका चांगला त्याचा परिणाम आहे त्याच्यात दुपटीनं जरी म्हणता येईल सध्याच्या नुसार, तर दुपटीनं त्याचा दुष्परिणाम पण आहे.
हं.
चांगले परिणाम बद्दल तर आपण बोललोच आहे.
बरोबर.
दुष्परिणाम असे आहेत की आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे काही व्हिडिओज इतके घाणेरडे असतात की आपण सोशल मीडिया हा एक प्लॅटफॉर्म असा आहे की तिथे कला साजरी करा ना तुम्ही, तुमच्यातली जी कला आहे ती दाखवा, तुमच्यात जे टॅलेंट आहे ते दाखवा, किंवा तुम्ही म्हणजे किचन पासून तर अगदी प्रत्येक गोष्टीमधलं तुम्ही तुमचं कला कौशल्य त्यामध्ये उतरवू शकता.
बरोबर. हं.
पण आता लोक काय करतायत की नाही व्हायरल म्हणजे त्यांच्या डोक्यात काय बसले की व्हायरल जाईल. अरे पण ह्याचा समाजावर किती परिणाम होतोय. तुमचे व्हिडिओ लहान लेकरं बघतायत, वृद्ध माणसं बघतायत.
बरोबर.
पूर्वी आपल्या वेळेला मला आठवतं चांगलं की आम्ही चित्रपट सुद्धा आई वडिलांसमोर बघायचो नाही आणि बघूही द्यायचे नाही, की ही आपली संस्कृती होती.
बरोबर.
पण आता जर तुम्ही असे काही वाईट कपडे म्हणा, वस्त्रधारण करून किंवा काहीही कसलीही थिल्लर चाळे करून तुम्ही काही व्हिडिओ बनवतायत.
हं, हं.
ती म्हणजे नकोशी वाटतात बघायला आणि ती लहान लेकरांच्या हातामध्ये समोर येतीये, तर त्यांनी काय घ्यायचं त्याच्यामधनं? तर हे खरंच खूप दुष्परिणाम आहेत सोशल मीडियाचे. सोशल मीडियामध्ये ह्या काहीतरी बंदी त्यांनी काहीतरी इन्स्ट्रक्शन घालायला पाहिजेत, की हे इथे अलाउड नाहीयेत, असं तिथं चालणार नाहीये किंवा हेच तिथे चालेल. ह्या काहीतरी गोष्टी तिथं लागू व्हायला पाहिजे. नसता पिढी बरबाद होतीये. तरुण पिढी आता बऱ्यापैकी वाया जातीये सोशल मीडियाच्या नादामध्ये.
बरोबर.
म्हणजे काय सुसाईड सुद्धा अगदी करायचं तर सोशल मीडियावर बोलून लोकं करतायत.
हं, हं. बोला.
त्याच्या समोर करतायत. आता जर एखाद्या लहान मुलाने तो व्हिडिओ बघितला तर त्यांनी काय घ्यायचं त्याच्यामधनं?
बरोबर.
आपण कोणीतरी सुसाईड केलं हे लेकरांसमोर बोलत सुद्धा नाही, की नको त्याच्या डोक्यावर तो परिणाम होईल.
बरोबर.
पण आता पालकांनी करायचं काय? पालकांनी लेकरांना कसं संस्कार टाकायचे तर कसे टाकायचे? कारण तुम्ही सोशल मीडियानी ते अगदी त्यांच्यासमोर सगळं येतंय दुष्परिणाम त्याचे. तर संस्कार टाकताना खरोखर पालकांना भरपूर अडचणी येत आहेत आणि मी तर रिक्वेस्ट करेल, की यातून जर काही असा चांगला मार्ग येत असेल, तर हा थांबवावा. सोशल मीडिया खरंच चांगला प्लॅटफॉर्म आहे. पण तो जितका वाईट मार्गाने जातोय, तो बंद व्हायला पाहिजे. तो नकोय व्हायला.
नक्कीच आपण जर पाहिलं तर समजा सोशल मीडियावर त्याच्यामध्ये कला आहे, टॅलेंट आहे, गीत आहे, संगीत आहे. हे जे व्हिडिओ बनवतात किंवा दुसरीकडे काही महिला, तरुण्या त्या छोट्या-छोट्या कपडे घालून व्हिडिओ बनवतात.
हं.
त्यांचे व्हिडिओ जास्त व्हायरल होतात म्हणून त्यांचं अनुकरण करून सुद्धा त्याचा सोशल मीडियावर वाईट परिणाम होतोय. त्यामध्ये काही महिलांची संख्या जास्त आहे.
हं.
तर एक महिला म्हणून तुम्ही त्यांना काय सांगाल?
नाही, खरं हे करू नका. कारण आपण फक्त सोशल मीडियावर व्हायरल होतोय, हेच एक त्यांच्या डोक्यात बसलेले.
बरोबर.
अरे पण तुम्हाला तुमची पण स्वतःची लेकरं बघतायत, तुम्हाला समाज बघतोय, समाज तुम्हाला खाली कमेंट्स काय टाकतोय, तुम्ही फक्त व्ह्यूज बघू नका. तुम्ही व्हायरल जाताय, तुमचा चेहरा लोकांसमोर येतोय, पण तो कशा पद्धतीने येतोय, लोक तुम्हाला कोणत्या दृष्टिकोनातून स्वीकारत नाहीयेत ते.
बरोबर. हं.
ते तुम्हाला एंटरटेनिंगसाठी बघतायत.
बरोबर.
पण तुमचं एंटरटेनिंग राहिलं बाजूला, तुम्ही व्हायरल होताय ते काहीतरी वेगळ्या कारणाने होताय, की लोकं ते वाईट आहे म्हणून बघतायत किंवा अशा काहीतरी गोष्टींमुळे. पण त्याच्यात जर आपण सरासरी बघितल्या तर कमेंट्स खूप घाणेरडे असतात. कारण आपल्याला त्यावरनं कळतं लोकांनाही हे मान्य नाहीये. पण आता येतंय ना ते समोर आल्यानंतर, तर आता कसं असतं, समोर आलं तर आपण ते नजर अंदाज करून प्रत्येक जण तर जाणार नाही.
बरोबर. हं, हं. बरोबर.
तर हे लेडीजनी बंद करायला पाहिजे. कारण ती एक तुम्ही एंटरटेनमेंट न बघता तुम्ही स्वतः एक आई आहात, कुणाची तरी पत्नी आहात आणि एक आदर्श महिला म्हणून तुम्ही आपली संस्कृती, जी भारताची संस्कृती आहे ती जपायला खरोखर आपण प्रयत्न करायला पाहिजे.
बरं. बरं.
आपण म्हणतो जिजामातांनी शिवबा घडवले, सावित्रीबाई फुलेंनी स्त्रियांना स्वतंत्रता दिली त्या काळामध्ये की ज्या काळामध्ये महिलांना पडद्याआड ठेवायचे, अशा काळामध्येही त्यांनी त्यांचे कार्य केले, अजरामर झाल्यात, इतिहासात नाव झालं.
बरं. बरं.
मग तुम्ही आता तर सोशल मीडिया आहे, तुम्हाला उलट खूप सोपं साधन आहे की तुम्ही खूप काहीतरी करून तुम्ही व्हायरल तुम्हाला व्हायचंय ना, तुम्ही चांगल्या गोष्टी द्या, संस्कार द्या, त्याच्यावरती अध्यात्म द्या, तुमच्या जी कला असेल ती द्या.
बरं. बरोबर.
तुम्हाला इव्हन तुम्ही काय भाजी बनवता ती जरी टाकली तरीही ती लोक स्वीकारतील. पण तुम्ही हे जे काही अश्लील व्हिडिओ टाकतायत किंवा घाणेरडेपणा जो करतायत तर तो खरंच मला तळमळ होते हे सगळं बघून की नाही करायला पाहिजे. हे एका एका स्त्रीनी करणं म्हणजे बाकीच्या स्त्रियांनाही ते लज्जास्पद ती गोष्ट आहे, ती नाही करायला पाहिजे. तर मी त्यांना खरंच कळकळून विनंती करेल की तुम्ही व्हायरल जाण्यासाठी, प्रसिद्ध होण्यासाठी भरपूर काही गोष्टी आहेत, ज्याप्रमाणे मी म्हटलं की त्या काळातही महिलांनी गाजवलंय, त्यांनी आपले लेकरं मोठ्या इतिहासात त्या लेकरं हा एवढा मोठा इतिहास घडवलाय.
बरोबर. इतिहास घडवलेला आहे.
झाशीच्या राणी होत्या, अहिल्याबाई होळकर होत्या, यांचे प्रत्येकाचे क्षेत्र वेगवेगळे होते, प्रत्येकाने कार्य केलेलं आहे. जिजामातांनी तर घरात बसून शुभा घडवलेत, त्या कुठे लढायला गेल्या नाहीत किंवा त्यांनी कुठे जाऊन काही त्या शुभांना काही केलं नाही, पण त्यांनी घरात बसून शुभा घडवले.
बरोबर. हं.
तुम्हाला आज स्वराज्य मिळवून दिलं. झाशीच्या राणी लढल्या तलवार घेऊन, अहिल्याबाई होळकरांनी तर अख्ख्या म्हणजे आपण म्हणतो जी मंदिर आहेत तिची उभारणी केली.
बरोबर.
मग लेडीज काही पण करू शकते, तिच्यात तेवढं सामर्थ्य आहे, तिच्यात तेवढी शक्ती आहे. मग तुमची शक्ती तुम्ही का घालवताय? तुम्ही ती शक्ती दाखवत नाहीये, तुम्ही वेगळंच काहीतरी दाखवताय.
बरोबर.
तुम्ही एक तुमच्यात ती जी शक्ती आहे जी प्रत्येक स्त्रीमध्ये असते ना, ती तिने खरंच तिचा एक बाहेर काढायला पाहिजे आणि त्या अनुषंगाने तिने समाजाला काय द्यायचे हा विचार नक्कीच करायला पाहिजे.
हां.